नजर ही अशी गोष्ट आहे, एखाद्याला जर लागली तर खूप वाईट वाटतं. नेहमी हसत खेळत असणारा अभय. ही गोष्ट आहे एका अभयची. अभय एक हनुमान भक्त होता. तो नेहमी मंदिरात हनुमानाची पूजा व सेवा करत असायचा. अभयसोबत त्याची बहीण, आई, ते दोघं तिघंजणं राहत होते. घरात एकटा कमवणारा अभय फक्त एकटाच होता. अभय हा पुण्याला जॉब करत होता व त्याची आई व बहीण हे दोघे जण गावी राहत होते. अभयचं बोलणं त्याच्या आईसोबत नेहमी कॉलवर होत असे. पुण्यामध्ये जॉबला असलेला अभय एक चांगल्या कंपनीमध्ये जॉब, IT कंपनीमध्ये जॉबला होता. 2-3 महिने असेच निघून गेले. एक दिवस त्याला त्याच्या आईचा कॉल आला. आई कॉलवर बोलली, "बाळा, एकदा गावी येऊन जा." पण अभयला काय माहीत नव्हतं गावी गेल्यावर त्याच्यासोबत काय घडल. मित्रांनो, भविष्य हे कुणालाच माहीत नसतं. अभयला पण त्याचं भविष्य माहीत नव्हतं. त्या दिवशी अभय जॉबला निघाला व दुसऱ्या दिवशी आईला भेटण्यासाठी तो गावी निघाला. गावी जात असताना एकदा हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन पाया पडून आला. सकाळी लवकर बस होती. पुणे ते नगर बस होती. पुणे ते नगर त्यांनी बस ही सकाळीच लवकर पकडली. बसमध्ये बसल्यावर त्याला वेळ आणि काळही म्हणजे वेळ वेळ पण जात होता, पण तो घराजवळ खूप लवकर वेळही जात होता. असेच 2-3 वाजले व तो नगरला पोहोचला. घरी आल्यावर आईला खूप आनंद झाला, बहिणीलाही खूप आनंद झाला. कुटुंब आनंदामध्ये होतं. मित्रांनो, हे तर कुणाला माहीत नसतं ना की आपला आनंद हा किती वेळेसाठी आहे. की तसं तो अभयचा आनंद पण अभयला माहीत नव्हता की आनंद हा किती वेळ, किती म्हणजे आजचा पुरता आहे का भविष्यामध्ये पण राहणार. तो आनंद फक्त तेवढ्या दिवसापुरताच होता. त्या दिवशी शेजार गल्लीमधील शेजार पाजार लोक त्याच्याकडे, अभयकडे पाहत होते. अभय घराबाहेर उभा होता. एक म्हातारी त्याच्याकडे पाहत होती व त्याच्या घरच्यांना आनंद आनंद त्याच्या घरच्यांचा आनंद तिला काही सोसवत नव्हता. ती खूप रागाने व कसं त्याच्या घरच्यांचा आनंद जसं काय तिला सहनच होत नव्हता असं ती पाहत होती. 2-3 दिवस अभयचे चांगले गेले. अभय हा घराबाहेर जास्त वेळ जात नसे, तो घरीच बसायचा. एक दिवस त्या आजीने अभयला पेढा खाण्यासाठी दिला. अभयने तो पेढा एक असंच आनंदमय म्हणजे पेढा कोणीतरी दिला ह्या ह्या हेतून खाल्ला तो व त्या रात्रीमध्येच अभयला सहन पीडा व्हायला लागली. अभयला स्वप्न पडायला लागली. अभय विचार खूप करू लागला. आपल्यासोबत 2-3 दिवस अभय आजारी पडला. रात्री अचानक घाबरून जाणे, आपल्याकडं कोणी पाहतंय, जसं काय कुणी आपला पाठलाग करतंय असं अभयला वाटू लागले. अभयला घरामध्ये खूप सारे भास होत असे. तेवढ्यात रात्रही खूप होती. रात्रीमध्ये कुत्रे पण खूप भुंकत होते. अभयच्या शरीराचा जसं काय थरकाप होतोय असं त्याला वाटत होते. तो आतून खूप घाबरला होता. अभयला असं वाटत होतं की कोणीतरी त्याचे पाय खेचतंय. त्याच्या अंगावर शहारे आले. तो अचानक उठला. आईला व बहिणीला पण उठवलं. आई व बहीण उठल्यावरती बोलले, काय झालंय अभय तुला? का काय करतोय वेड्यासारखं? सोबत जे घडत होतं ते त्यांनी त्याच्या आईला सर्व गोष्टी सांगितल्या. आई पण घाबरली. घरी होती बहीण पण खूप घाबरली होती. घरामध्ये तीनच व्यक्ती असल्यामुळे सर्व घाबरले होते. रात्रीचे पण खूप उशीर झाला होता. रात्रीचे 2 वाजले होते. अभयला काय करावं हे समजत नव्हते. पण अभय हा एक हनुमान भक्त होता. हनुमानाची नित्यसेवा करत असे. हनुमानाची प्रचिती त्याला त्या दिवशी येणारच होती ना. तर त्याला अचानक आठवलं, अरे माझ्या बॅगेमध्ये हनुमानाची मंदिरातली आपली विभूती आणलेली सोबत आपण बॅगमध्ये. तर त्याला पटकन आठवलं. तर त्यांनी ते सांगितलं त्याच्या आईला. त्याच्या आईनं ती बॅगमधील होती काढली व त्याला पाण्यामध्ये टाकून पिण्यासाठी दिली. अचानक घरामध्ये शांतता पसरली. अभय शांत झाला. रात्रीचे 2 वाजले होते. मनात तर खूप भीती होती, पण घरच्यांना पण झोपावं लागलं. रात्री अभयचा आई खूप घाबरली असल्यामुळं आईला काय झोप येत नव्हती. आई विचार करत होती, माझ्या मुलाला काय झालंय? अभयची आई सकाळी लवकर उठली व गावातील पुजाऱ्याची गाठ घेतली. अभयला त्या पुजाऱ्याकडे आई सकाळी लवकर घेऊन गेली. पुजाऱ्याच्या घरी पण विचारात पडला. पुण्यावरून आलेला अभय किती आनंदात होता आणि आता तर तो माझ्या पुढं शांत बसलाय. हा कुठे बाहेर गेला होता का? पुजाऱ्यांनी त्याच्या आईला विचारले. अभयची आई बोलली, नाही, तो घरीच असायचा. त्याला एक पुजाऱ्यांनी मग पिण्यासाठी देवाचे पाणी दिले. त्याच्या हाताला एक देवाचा धागा बांधला. बाहेर राहून अभय चांगला पैसा कमवत होता. बाहेर मुलगा चांगल्या जॉबवर आहे. तर त्याला काहीतरी कोणतरी व्यक्तीनं, जळक्या व्यक्तीनं त्याला काहीतरी खाण्यामध्ये दिलंय हे त्यांना पुजाऱ्याला समजून आलं होतं. पण पुजारी बोलले, तुझा मुलगा एक खूप मोठा हनुमानाचा खूप मोठा भक्त होता, म्हणून तो वाचला. ती त्या बलानी काय त्याचं काहीही बिघडू शकली नाही. पुजाऱ्यांनी अभयच्या हातामध्ये एक धागा बांधला व त्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन करण्यास सांगितले.
त्या दिवशी मंदिरात जाऊन त्या दिवशी अभयची आई व बहीण मंदिरामध्ये जाऊन आले. सर्वजण दर्शन करून आले. घरी येऊन जेवण वगैरे केले. अभय व त्याची आई निवांत झोपले. सकाळी रात्र ही निघून गेली, सकाळ ही झाली होती. सकाळी लवकर उठून काहीतरी बाहेर आरडाओरडा वगैरे चालू होता. सकाळी सकाळी लवकर बाहेर त्याची आई बाहेर घराबाहेर उठून आली होती. अभयच्या आईने बघितले की आपल्या गल्लीमधील सगळ्यात लास्टमधील एक घर होतं. तिथे असणारी आजी मरण पावली होती. म्हणतात ना भावांनो, जैसी करणी वैसी भरणी. आज जे तुम्ही कराल ते तुम्हालाच भोगावं लागणार आहे. ते म्हणतात ना भावा, आई वडिलांची पुण्याई व देवाची साथ व आपले प्रामाणिक कष्ट हे नेहमी आपल्याला साथ देतात. काही दिवस असे 2-4 दिवस पुढचे असे काहीच निघून गेले. अभयला आता बरं लागत होतं. 1-2 दिवसानंतर बरा झाला व तो त्याच्या पुण्याला परत गेला. जाऊन कंपनीमध्ये त्याच्या IT जॉबवर तो रुजू झाला. भावांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.